आईचा संघर्ष हा शब्दात मावणारा नाही, पण तरीही तिच्या आयुष्याची गोष्ट सांगावीच लागते, कारण ती गोष्ट अनेक घरात रोज घडत असते. सावित्री लहानशा खेड्यात जन्मली. वडील शेतमजूर, आई घरकाम करणारी. लहानपणापासून तिने गरिबी पाहिली, पण स्वप्न पाहायची सवय कधी सोडली नाही. शाळेत ती हुशार होती. पुस्तकं कमी होती, तरी शिक्षकांच्या शब्दावर ती आपलं भविष्य रंगवायची. वयाच्या 18व्या वर्षी तिचं लग्न ठरलं. शिकायचं स्वप्न अर्धवट राहिलं, पण तिने मनात एक ठाम निर्णय घेतला, माझी मुलं शिक्षणापासून दूर राहणार नाहीत. सासरी आली तेव्हा घर लहान, जबाबदाऱ्या मोठ्या. पाणी भरायचं, चूल पेटवायची, शेतात मदत करायची, सासू सासऱ्यांची सेवा करायची आणि नवऱ्याच्या थकलेल्या चेहऱ्यावर हसू आणायचं. या सगळ्यात तिचा दिवस संपायचा. पहिलं मूल झालं तेव्हा तिच्या डोळ्यात भीती होती, पण त्याहून मोठी आशा होती. दूध कमी, पैसे कमी, पण मायेचं ओझं अमर्याद. रात्री बाळ रडत असताना ती थकूनही जागी राहायची. स्वतःचं जेवण अर्धवट ठेवून मुलांना पोटभर दूध पाजायची. नवरा आजारी पडला तेव्हा घराचा भार पूर्णपणे तिच्यावर आला. लोकांनी सल्ले दिले, काहींनी टोमणे मारले, पण तिने हार मानली नाही. पहाटे 4ला उठून शेतात मजुरी, दुपारी घरकाम, संध्याकाळी शेजाऱ्याकडे भांडी घासणं, हे सगळं करताना तिने कधी मुलाच्या चेहऱ्यावर चिंता दिसू दिली नाही. पावसाळ्यात छपरातून पाणी गळायचं, हिवाळ्यात अंग थरथरायचं, उन्हाळ्यात पाणी कमी पडायचं. तरीही ती म्हणायची, आपण निभवून घेऊ. शाळेची फी भरताना हात थरथरायचे, पण ती शिक्षकांसमोर डोळे पुसून उभी राहायची आणि म्हणायची, मुलगा हुशार आहे, थोडा वेळ द्या. कधी कधी लोक मदत करायचे, कधी नाही, पण तिची जिद्द कुणावर अवलंबून नव्हती. सणासुदीला नवीन कपडे नसे, ती मुलांना आपलेच जुने कपडे शिवून देई आणि त्यांच्या आनंदातच स्वतःचा आनंद शोधे.
आजारपणात औषधासाठी पैसे नसले की ती स्वतःचा दागिना विकायची, पण घरात कुणाला कळू देत नसे. तिचं दुःख तिने पोटातच ठेवलेलं. रात्री सगळे झोपल्यावर ती देवासमोर बसून शांतपणे अश्रू ढाळायची आणि सकाळी पुन्हा हसत उभी राहायची. मुलं मोठी होत गेली, प्रश्न वाढत गेले. आई आपल्याकडे का नाही या प्रश्नावर ती म्हणायची, आपल्याकडे मेहनत आहे, तीच आपली संपत्ती. परीक्षेच्या रात्री ती दिवा विझू देत नसे. मुलांसाठी चहा करत बसे आणि त्यांच्या पाठीवरून हात फिरवत म्हणायची, घाबरू नकोस, मी आहे. समाजाने तिला अनेकदा दुर्बल समजलं, पण तिच्या मनात पोलाद होतं. नवऱ्याच्या निधनाने तिचं जग कोसळलं, पण तिने सावरत मुलांना जवळ घेतलं आणि ठामपणे सांगितलं, आता मीच आई बाबा दोन्ही. त्या दिवसापासून तिचा संघर्ष दुप्पट झाला. लोकांची तोंड, नात्याची परीक्षा, पैशाची तंगी, सगळ्यांशी ती एकटी झुंजत राहिली. शहरात कामासाठी जावं लागलं. तिथे अपमानही सहन करावा लागला. तरीही तिने स्वाभिमान सोडला नाही. मुलांच्या शिक्षणासाठी तिने स्वतःचं सुख बाजूला ठेवलं. कधी आजाराकडे दुर्लक्ष केलं, कधी भुकेला आवर घातला. पहिला निकाल लागला तेव्हा मुलगा उत्तीर्ण झाला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. तो क्षण तिच्या सगळ्या वेदनांवर फुंकर घालणारा होता. पुढची वर्ष कठीणच होती, पण आशा आता पक्की झाली होती. मुलगी शिकून आत्मविश्वासाने उभी राहिली तेव्हा सावित्रीच्या पावलांना बळ मिळालं. घरात हळूहळू बदल दिसू लागले. जुन्या भिंतींवर नव्या स्वप्नांचे रंग चढू लागले. तरीही आईचा संघर्ष थांबला नाही. ती आजही पहाटे उठते, देवासमोर हात जोडते आणि म्हणते, माझ्या मुलांचं भलं कर. आज मुलं नोकरीला लागली, घरात हास्य आलं, लोक आदराने बोलू लागले.
पण सावित्रीच्या हातावरील कष्टाच्या रेषा अजूनही तशाच आहेत. कुणी विचारलं, आई आता तरी आराम कर, तर ती हसून म्हणते, आईचं काम कधी संपतं का? तिच्या आयुष्याची ही गोष्ट केवळ तिची नाही, ही त्या प्रत्येक आईची आहे जी स्वतःला विसरून मुलांसाठी जगते, जी अपमान गिळून स्वप्नांना पंख देते, जी पडते, उठते, पुन्हा चालते आणि शेवटी आपल्याला संघर्षातून एक संपूर्ण पिढी घडवते. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.